Welcome to my channel guys. आज मी हा ब्लॉग काढतीये कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, जो की मी दरवर्षीप्रमाणे आजही म्हणजे पूजा वगैरे करणार आहे. आम्ही घट बसवतो घरी आणि मस्तपैकी देवीला सजवतो वगैरे दरवर्षी. म्हणजे मी नववीत असल्यापासून हा उपवास करते आणि तसाच आजही करणार आहे, म्हणून हा मी आज ब्लॉग काढते. मी आत्ताच जस्ट उठली आहे आणि ब्लॉग काढायला घेतला आहे. तर मला आंघोळ वगैरे करायची, रेडी व्हायचं आहे, देवीची पूजा करायची आहे, तर आपण हे सगळं बघूया. चला.
आता माझ्या इकडे थोडी टंगळमंगळ चालू आहे. माझी मम्मी मला ओरडते, जा पटकन आंघोळ कर, आवरून घे. तर मग मी जाते. फायनली मी आंघोळ करून आली आहे. हेअर वॉश केलेत आज गुरुवार आहे म्हणून. आणि तुम्ही बघू शकता इथे मी रेडीसुद्धा झाली आहे. हे बघा आमचं देवारा कसं सजवलं आहे लाईटिंगनी वगैरे, लाईटिंग्स लावले आहेत. तुम्हाला आता इकडे सगळं दाखवणार आहे की आम्ही कशी घट मांडतोय, कशी पूजा चालू आहे.
ही पूजा तुम्ही स्वतः करू शकता. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवावा. त्या चौरंगावर लक्ष्मी देवीचा फोटो मांडावा आणि मग त्यावर तांदूळाची किंवा गव्हाची रास पसरवावी. मग एक तांब्याचा कलश घ्यावा, त्यात पाणी घालावं आणि त्या कलशामध्ये सुपारी, पैसे आणि दुर्वा घालाव्या आणि नंतर त्यावर आंब्याची डहाळी किंवा विड्याची 5 पानं ठेवावी. मग या कलशाला गंधाची बोटं लावावी अशी आणि मग त्यावर श्रीफळ ठेवून हा कलश या तांदळाच्या राशीवर ठेवावा. मग त्या श्रीफळास हळद कुंकू लावावं आणि लक्ष्मी समजून त्याची पूजा करावी. त्याला मंगळसूत्र घालावं, नथ घालावी. ही देवीची प्रतिमा समजावी. तिला वेणी घालावी. कलशासमोर पानाचे विडे ठेवावे आणि मग पूजेमध्ये फळं मांडावी.
देवीच्या पायाशी खण ठेवावा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पूजेची मांडणी झाल्यावर यथासांग पूजा करावी.
असंच घालू ना?
हो. आणि मग घरातली माणसं आप्तेष्टांबरोबर महालक्ष्मी व्रतकथेच्या पोथीचं वाचन करावं.
श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मीदेव्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलस्वामिनी नमः.
शॉर्ट.
माते, धनसंपत्ती देणारी तू, पण तुलाही ती मानत नाही. कोणतंही व्रतवैकल्य करत
नारदा, ही सुर व्यसनी होता. घरात 18 विश्व दारिद्र्य होतं. या सगळ्याला ती खूप कंटाळली होती. मग तिने मार्गशीर्ष महिन्यातलं माझं गुरुवारचं व्रत केलं. मला तिची दया आली. धनवान हो असा मी तिला आशीर्वाद दिला आणि अल्पकाळातच ती धनाढ्य झाली. पुढे आयुष्यभर तिने मनोभावे माझं व्रत केलं आणि या तिच्या पुण्याच्या जोरावर या जन्मी ती भद्रश्रवाची राणी झाली. पण आता ती मला विसरली आहे. या अगणित संपत्तीची ती स्वतःला मालकीण समजायला लागली आहे. नारदा, मी पुन्हा मार्गशीर्ष महिन्यातल्या माझ्या गुरुवारच्या व्रताची तिला आठवण करून द्यायचं ठरवलंय.
भक्तांना अभय देणाऱ्या महालक्ष्मी माते, तुझा
आपको यहाँ पे अपनी फेवरेट कार सिर्फ पार्क करनी है. अरे नहीं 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 नहीं, वो तो हॉस्पिटल का गेट नंबर 4 है, वहाँ तो पार्किंग अलाउड नहीं है ना पति.
म्हणजे राजा राणी सुद्धा तेवढ्याच मोठ्या मनाचे असतील. आलेल्या पाहुण्यांचं छान स्वागत करत असतील ना. कोण हवे तुम्हाला? मला सूरज चंद्रिका राणीला भेटायचं आहे. अहो आजीबाई, भाग्यवान आहात राणी साहेब, प्रत्येक गाव आपण जिंकताय.
खाली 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 हो, खाली घे.
जीतम जीतम, राणी साहेबांचा विजय. म्हणून आज हे सगळं वैभव तुला प्राप्त झालंय.
आणून देते.
तांब्यासकट पकड, नारळासकट.
त्याच्यावर
चांगला सत्कार घडला ना.
अरे, आजीबाई गेल्या कुठे?
गणपती आहे ना ते? दुर्वा पाहिजेत ना.
कर कर, चालू.
चालूच आहे. केळी नाही आणली.
केळी नाही आणली.
सर्वज्ञे शङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. आद्यन्तरहिते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी. नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते. श्वेताम्बरधरे महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
100-inch U8GQ. This thing living room, and honestly, once you see it in person, you realize that it's exactly the size that you always
शेजारच्या राज्यात आपल्या राज्यावर हल्ला केला. अरे, हा तर विश्वासघात झाला.
माझं वैभव, माझी संपत्ती मी कोणाला घेऊ देणार नाही, नाही.
अरे सरकार, आज हे युद्ध महत्वाचं.
धनवान आहे. तिला जाऊन तुम्ही भेटलात तर आपलं नशीब तरी बदलू शकेल.
ठीक आहे, तू म्हणतेस तर जाऊ, तरी आपल्याला मिळेल.
Table and make every Sunday fun with Slurp Farm Pancakes. Order now.
Fresh and never sticky. I got Nivea soap, so I'm always fresh, ready. Set real from I'm fresh, ready. Spotlight on me, I'm fresh, ready. Surprise.
राणी साहेब, आश्चर्य, आश्चर्य! माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसत नाही. अगं, पण काय झालं ते तरी सांगशील?
तर ही बघा आमची महालक्ष्मी माता, अशा प्रकारे आम्ही सजवले आहे.
तर मी आता इकडे पुस्तक वाचायला बसतीये. तुम्हाला आता मी कथा सांगणार आहे श्री लक्ष्मी महालक्ष्मी मातेची. तर सर्वांनी नीट ऐका ही माझी कथा. चला वाचू.
श्री लक्ष्मी व्रत कथा. श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका ऐका भाविक भक्तजनांनो, श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धन दौलत प्राप्त होते, दीर्घायुष्य संतती होते, मनाची इच्छा पूर्ण होते. श्री लक्ष्मीची नावे आणि रूपे अनेक आहेत. कैलासातील पार्वती, सिद्रबधीमधील सिंधुकन्या, स्वर्गातील श्री महालक्ष्मी, भूलोकातील लक्ष्मी, ब्रह्मलोकीची सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावनातील रासेश्वरी, चंदवनातील चंद्रा, चंपकवनातील विरजा, पद्मवनातील पद्मावती, मालतीवनातील मालती, कुंदवनातील कुंदती, केतकीवनातील सुशीला, कदमवनातील कदममाला, राजगृहातील राजलक्ष्मी आणि घराघरातील गृहलक्ष्मी अशा विविध रूपांनी आणि नावांनी लक्ष्मी देवी प्रसिद्ध आहे. अशा श्री लक्ष्मी देवीची आहे ही कहाणी. द्वापर युगातील सौराष्ट्र देशातील तिथे भद्रश्रवा नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो पराक्रमी होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे त्याला ज्ञान होते. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका. ती होती देखणी, सुलक्षणी, पतिव्रता. त्या राजा राणीला होती 8 मुले, 7 मुलगे आणि 1 मुलगी. त्या मुलीचे नाव होते श्यामबाला. एकदा श्रीलक्ष्मी देवीच्या मनात आले की आपण त्या राजाच्या राजगृहात राहावे, म्हणजे राजा प्रजेला अधिक सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तोच सारी संपत्ती खाऊन टाकेल. म्हणून तिने काय केले, वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले, हातात काठी घेतली आणि ती टेकीत टेकीत ती सुरतचंद्रिका राणीच्या महालाच्या दारात उभी राहिली. तिला बघून एक दासी पुढे आली. तिने त्या म्हातारीचे चौकशी केली. तिचे नाव, तिच्या नवऱ्याचे नाव, राहण्याचे ठिकाण वगैरे माहिती विचारली. वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली लक्ष्मी माता म्हणाली, माझे नाव कमला, माझ्या पतीचे नाव भुवनेश, द्वारकेला आम्ही राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दारिद्र्य होता. रोज भांडण होत असत. नवरा तिला मारझोड करी. त्या त्रासाला ती कंटाळली आणि घर सोडून निघाली. रानावनात उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धन संपत्ती देणाऱ्या लक्ष्मीव्रताची मी तिला माहिती सांगितली. माझ्या उपदेशाप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले. श्री लक्ष्मीदेवी प्रसन्न झाली. त्यामुळे त्याचे दारिद्र्य संपले. संतती संपत्तीने घर भरले. आनंदी आनंद झाला. पुढे ती दोघे निधन पावली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिली.
जितकी वर्षे लक्ष्मीव्रत केली तितकी हजार वर्षे त्यांना सुखभोग मिळाले. आता तर त्यांना राजकुळात जन्म लाभलेला आहे. परंतु त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला. ती आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम इथे आले. ते ऐकून त्या दासीने तिला लक्ष्मीव्रताची माहिती विचारली, पूजाविधी विचारले. वृद्ध रूपाधारी लक्ष्मीने तिला लक्ष्मीव्रताची माहिती व महती सांगितली. मग ती दासी त्या पुढे वृद्ध स्त्रीचे उपकार मानून तिच्या निरोप राणीला सांगण्यासाठी गेली. राजवैभवात लोळणाऱ्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता. ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती तावतावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे खूप बोलली, धक्काबुक्की केली. ती वृद्ध स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही. राणीचा उद्धटपणा बघून लक्ष्मीने तिथे न राहता स्वस्थानीच जाण्याचे ठरविले. ती तिथून निघाली. थोड्याच अंतरावर तिला श्यामबाला भेटली. तिला सगळी हकीकत कळली. तिने त्या वृद्ध स्त्रीची क्षमा मागितली. तेव्हा लक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. श्यामबालेने भावभक्तीने लक्ष्मीव्रत केले. त्यामुळे सिद्धेश्वर नावाच्या एका राजाचा मालघरा नावाच्या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. सर्व वैभव मिळाले. ती आपल्या पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे लक्ष्मीचा कोप झाल्याने राजा भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य गेले, वैभव ऐश्वर्य गेले आणि त्यांची अन्ननान दशा झाली. एका दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीस म्हणाली, आपला जावई राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो काही संपत्ती देईल. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात गेला. एका तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला. तो श्यामबाल्याच्या दासी पाणी नेण्यासाठी तिथे आला. त्याने भद्रश्रवा दिसला. दासीने त्यांचे नाव गाव विचारले. त्यांना सर्व सांगितले. तो श्यामबाल्याचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेला. तिला सर्व हकीकत सांगितली. श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने आपल्या राजवाड्यात आणले, आदर सत्कार केला, नाना परींचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. लक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवस लोटले. सुरतचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले, आईकडूनही करिवले. सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव तिला परत मिळाले. राजैश्वर्य प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली, परंतु बापाला कोळसे दिले, आपल्याला काही दिलेच नाही हा राग सुरतचंद्रिकेच्या पोटात रटमटत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमानच झाला, परंतु ती आईवर रागवली नाही. ती तिथून निघाली. निघताना तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या घरी आल्यावर तिच्या पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले. नवऱ्याला जेवण वाढले, त्याला जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थ ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. चांबाल्याच्या पतीला ते पटले. त्या दोघांनी मग हास्य विनोद करीत भोजन संपविले. सारांश अशा रीतीने जे कोणी श्रीलक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा होईल, सुख शांतीचा लाभ होईल, मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये, लक्ष्मी व्रत करायला चुकू नये. प्रत्येक गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. अशी ही श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण. आरती लक्ष्मीची. जय देवी जय देवी श्री लक्ष्मी माते, प्रसन्न होऊन आता वरदे माते. श्री विष्णू कांते तव विश्वरी सत्ता, श्रीचर दौलत तैसी लक्ष्मी व्रत करिता. जननी तुझे सिया नाही त्रिभुवनी, सुखर वंदिती मस्तक ठेवून तव चरणी. कृपा प्रसादे तुझिया लाभे सुख शांती, चिंता क्लेशी जाती नुरते आपाती. वैभव ऐश्वर्यांचे आणि उपाद्रव्यांचे, दैसी दान दयाळे सदैव सौख्याचे. यास्तव मिलिंद माधव आरती ओवाळी, प्रेमे भक्ती भावी लोटांगण घाली. जय देवी जय देवी श्री लक्ष्मी माते. सो गाईज, मी माझा इथे ब्लॉग एंड करते. तर मी अशी गेली माझी दरवर्षी मी अशी माझी पूजा करते. सो मी ते ब्लॉग एंड करते माझा. आणि तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा कॉमेंट्समध्ये, आणि लाईक करायला, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.